जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. जय जवान, जय किसान, जय भारत. आपण आता आलेलो आहे कृषिरत्न ॲग्रो एजन्सी या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता हे असे रोटारेटर या ठिकाणी आहेत आणि जे इथले साहेब आहेत त्यांना आपण विचारणार आहे की बाबा रोटारेटर कोणते आहेत, कसं आहे असतं. आणि पहिल्यांदाच आपण आपल्या व्हीपी ब्लॉग बारामती युट्यूब चॅनलमध्ये रोटारेटरचा हा ब्लॉग बनवत आहे. ह्यांचं लोकेशन येतं बारामती इंदापूर रोडला महिंद्रा शोरूमच्या एक्झॅक्ट समोर. तर चला वेळ न घालवता आपण माहिती घेणार आहे रोटारेटरची.
नमस्ते सर,
नमस्कार सर, तुमचं नाव?
अमोल शिंदे.
ओके सर, आज या ठिकाणी जे रोटारेटर आहेत जे आमचे शेतकरी आज ग्राहक बघत आहेत त्यांना तुम्ही काय माहिती सांगताल?
हम्म. आपलं रोटावेटरचे विशेषत म्हणजे शक्तिमान कंपनीचे आपले रोटावेटर आहेत.
हम्म
आपले म्हणजे शेतकऱ्यांना ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे बोरान स्टीलमध्ये चॅशी वगैरे येते, ब्लेड बोरान स्टीलमध्ये येते आणि सुरुवात शक्तिमान कंपनीने बनवलेली रोटावेटर सुरू ह्याच्यासाठी.
बरोबर आहे.
हम्म.
आता जे हे रोटारेटर आहेत त्याचं कसं असतं, म्हणजे कधीच बाबा आहे, त्याची प्राइस काय आहे, त्याला पाते किती असतात, किंवा मार्केटमध्ये आता बऱ्यापैकी भरपूर रोटारेटर मिळतात, मग आज शक्तिमानच लोक का घेतात?
अ, हो, शक्तिमानचं म्हणजे शक्तिमानला प्रॉब्लेम वगैरे कमी आणि नेल्यानंतर शेतकऱ्यांना त्रास कमी होतो, चाला एकदम खुल्ला चालतो.
बरोबर आहे,
त्यामुळे शेतकरी आवर्जून म्हणजे ज्या शेतकऱ्याने घेऊन गेलाय तो शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला घेऊन येतो आपल्या शक्तिमानकडे.
अगदी बरोबर आहे. शक्तिमानचा रोटारेटर म्हणजे त्याचे काय मॉडेल्स आहेत का बाबा?
मॉडेल्स आहेत ना, आर एच पी नुसार आपल्याकडं रोटावेटर अवेलेबल आहे.
काय मॉडेल आहेत? मग हा ट्रॅक्टर जसा आहे त्यानुसार.
हा, ट्रॅक्टरच्या एच पी नुसार रोटावेटर.
बरोबर. आता महिंद्राचा सहाशे पाच ट्रॅक्टर असेल तर
महिंद्राचा सहाशे पाच असेल तर पाच फुटी बी चालतो, सहा फुटी बी चालतो.
बरोबर आहे. आता इथं तुम्ही दाखवताल का पाच फुटी सहा फुटी आपल्याला कुठे येतो?
ज्या शेतकरी हा आहे की आता हा चार फुटे आहे, हा पाच फुटे आहे
हा बर.
आणि सहा फुटे आहे इकडं. हा सहा फुटे आहे, मल्टी स्पीड मध्ये येतो.
हम्म हम्म मल्टी स्पीड म्हणजे स्पीड कशावरती अवलंबून असतं?
हम्म. तर ट्रॅक्टरच्या आरपीएमचे हे असते,
हा
ह्याला हजार आरपीएम ला जरी करायचं म्हणलं तरी करता येतो, पाचशे चाळीस आरपीएम ला जरी चालवायचं म्हणलं तरी चालवता येतो.
बर, बरोबर. आणि हे जे खालचे जे पाते आहेत?
हा सहा फुटीला बेचाळीस पाती येतात, पाच फुटीला छत्तीस पाती येतात आणि चार फुटीला तीस पाती येतात.
बर बर बर. आणि आता जे सहा फुटीची तुम्ही किंमत किती सांगितली?
सहा फुटीचं कोटेशन प्राइस आहे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. आणि दुसरे पाच फुटी चार फुटीचं
तर त्याचं किमती ह्याच्यानुसार आहेत, साईजनुसार आहे किमती.
साईज नुसार आहे. ह्याला काही प्रॉब्लेम येतो का कधी?
नाही, प्रॉब्लेम तर घेतल्यापासून दहा वर्ष तर शक्तिमानच्या रोटावेटरला काय होत नाही.
बरोबर आहे. जर प्रॉब्लेम म्हणजे नक्की काय येतो प्रॉब्लेम, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
प्रॉब्लेम फक्त काय ऑइल लीक, ऑइल लिकेज तेवढंच प्रॉब्लेम आला तर फक्त ऑइल सर्व्हिसिंगचा तर कंपनीच्या नियमानुसार तीस एकरानंतर बदलावं लागतो.
हम्म हम्म. आणि ऑइल किती दिवसात करा ते पण सांगा बरं का. तीस एकरांत बदलायचं आहे. बरोबर आहे. अजून काय माहिती सांगता सर?
जे आमचे शेतकरी ग्राहक जे बघत आहेत तुमचा व्हिडिओ.
आत्ता सध्याला आपल्याकडे ऑफर चालू आहे पाडव्यानिमित्त
हम्म हम्म.
एक एक मार्च पासून सत्तावीस मार्च पर्यंत.
बर, काय ऑफर आहेत सर?
ऑफरमध्ये फोर व्हीलर गाडी आहे,
हम्म हम्म.
टू व्हीलर आहे.
म्हणजे लकी ड्रॉ कुपन काढले का तुम्ही?
हा लकी ड्रॉ कुपन आहे, Direct online lucky draw coupon आहे, कंपनी थ्रू आहे.
बर बर. हा हा. जेव्हा ते बघा येणार आहेत, बघून आल्यानंतर लकी ड्रॉ घेणार आहेत का खरेदी केल्यानंतर कसं आहे?
नाही नाही खरेदी केल्यानंतर चारशे नंबरच्या ह्याच्यावर लकी ड्रॉ होतो.
बरं, आणि त्याची सोडत कधी होणार आहे परत?
सोडत पुढल्या महिन्यामध्ये होणार, हा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार.
पुढल्या महिन्यामध्ये होणार आहे. बर, तर मित्रांनो बघा, खूप सुंदर सरने, thank you sir, आज खूप चांगली माहिती सांगितली. सहा फुटी, पाच फुटी, चार फुटी हे रोटारेटर अवेलेबल आहेत. अं, काय कृषी कृषिरत्न ॲग्रो एजन्सी या ठिकाणी.
कृषिरत्न ॲग्रो एजन्सी.
आणि जसं त्यांनी सांगितलं की जो ज्या शेतकऱ्यांनी आमचा रोटारेटर नेलाय ते आमचं शॉप हुडकत येतो बारामतीमध्ये की सर आम्हाला शक्तिमानचा रोटारेटर पाहिजे. आणि खरंच चांगलं आहे, शक्तिमानचं आज नाव आहे मार्केटमध्ये. त्यांचं लोकेशन तर मी तुम्हाला दिलेलं आहे. आणि आज महत्वाचं म्हणजे आनंद तुम्हाला सांगायला, मला सांगायला तुम्हाला आनंद होतो की गुढीपाडव्यानिमित्त त्यांनी एक लकी ड्रॉचं कुपनही ठेवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर रोटारेटर घेतल्यानंतर तुम्हाला ते कुपन मिळेल. आणि कुपनमध्ये असे चांगले भरघोस बक्षीस त्यांनी सांगितले, जशी कार म्हणा, बाईक म्हणा, टीव्ही म्हणा, अशा गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सगळ्यांनी सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि महत्वाचं म्हणजे लोकेशन त्यांचं आहे महिंद्रा शोरूमच्या एक्झॅक्ट समोर बारामती इंदापूर रोडला. चला, धन्यवाद सर.
नमस्ते.